नमस्कार, स्वातीस किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज मी भेंडीची भाजी बनवलेली आहे. तर खूप सोप्या पद्धतीने ही भाजी मी बनवलेली आहे. तर कांदा किंवा लसणाची फोडणी इथे मी दिलेली नाही, तर खूप सोप्या पद्धतीने केलेली आहे. तर बघूयात. तर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. कढीपत्ता, जिरे, मोहरी हे मी छोटा अर्धा चमचा घातलेला आहे. तर त्याच्यामध्ये आता आपण भेंडी चिरून घेतलेली घालूयात. तर स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे भेंडी. तर भेंडी लहान मुलांना खूप आवडते, तुम्ही डब्यालाही देऊ शकता, पटकन भाजी होते. तर छान अशी थोडीशी गवळी गवळी भाजून घेऊयात आणि त्याच्यामध्ये जरा छोटा अर्धा चमचा हळद घालूयात. तर अजिबात चिकट होत नाही ही भेंडी, एकदम छान अशी सुटसुटीत होते. बघू शकता खूप छान भाजली जाते. तर अशाच खूप रेसिपी मी यूट्यूबवरती अपलोड केलेल्या आहेत, माझ्या चॅनलवरती जाऊन बघा. खूप छान छान भाज्या आहेत किंवा खूप सोप्या पद्धतीने केलेल्या आहेत. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनल लाईक शेअर करायला विसरू नका. तर भेंडी आता आपण भाजून घेतलेली आहे, बघू शकता घोळी घोळी भाजायची आहे, जास्त करपवायची नाही. आणि चवीनुसार मीठ घालूयात आणि एक ते दीड चमचा आपण तिखट घालूयात. तर ही भाजी मी तिखट घालून बनवलेली आहे, खूप छान होते. तर शेंगदाण्याचं कूट घालूयात. शेंगदाण्याचं कूट इथे मी दोन चमचे घातलेलं आहे, दोन ते तीन चमचे घालूयात आणि कोथिंबीर घालूयात. छान असं मिक्स करून घेऊया. खूप छान ही भेंडी होती, भाकरीसोबत चपातीसोबत खूप छान लागते. तर गॅस आता बंद करूयात आणि एक दोन मिनटं झाकण ठेवूयात. खूप मऊ आणि मस्त ही भेंडी होते, बघू शकता अशा पद्धतीने ही भेंडी बनवलेली आहे. तर प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि ह्या भेंडीमध्ये ना जरा मोठं मोठं कूट घातलं तरीसुद्धा खूप छान लागते ही भेंडी. तर कोणताही मसाला जास्त न घालता तर घरच्या तिखटापासून किंवा कांदा लसूण तिखटापासून ही भेंडी बनवलेली आहे. तर नक्की एकदा बनवून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.